महाराष्ट्रातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी शासनाने काही महत्त्वाचे नियम आणि अटी लागू केले आहेत. विशेष ई-केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आल्यामुळे योजनेतील पात्र लाभार्थ्यांना पडताळणी करणे शक्य झाले आहे. याशिवाय सरकारकडून बोनस देण्याबाबतही महत्त्वाच्या चर्चा सुरू आहेत. हे सर्व जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. योजनेच्या अंमलबजावणीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि अपात्र व्यक्तींना लाभ घेण्यापासून रोखण्यासाठी सरकारने ई-केवायसी अनिवार्य केले आहे. या निर्णयामागे अनेक महत्त्वपूर्ण कारणे आहेत. सुरुवातीला योजनेसाठी अर्ज करताना अनेक अपात्र व्यक्तींनी, ज्यात पुरुषांचाही समावेश होता, लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणाला आळा घालण्यासाठी केवळ पात्र महिलांनाच मदत मिळावी यासाठी आधार व आधार निर्धारित पडताळणीवर भर देण्यात आला आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः याबाबत माहिती दिली की लाभार्थ्यांना 2 महिन्याच्या आत KYCची प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांना मिळणारा मासिक निधी थांबवला जाऊ शकतो. ई-केवायसी करण्यासाठी अधिकृत वेबसाईट ladkibahin.maharashtra.gov.in वर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. केवळ लाभार्थी महिलांचे ई-केवायसी नव्हे, तर योजनेच्या नवीन नियमानुसार त्यांच्या पती किंवा वडिलांचे ई-केवायसी करणे आवश्यक आहे. विवाहित महिलांना पतीचे आणि अविवाहित महिलांना वडिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असल्याचा पुरावा सादर करणे आवश्यक आहे. यामुळे योजनेची पात्रता तपासणी अधिक कठोर झाली आहे आणि केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांनाच मदत मिळेल याची खात्री केली जात आहे. या कठोर नियमांमुळे काही प्रमाणात महिलांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे, परंतु यामुळे योजनेच्या मूळ उद्दिष्टांची पूर्तता होण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसांपासून ई-केवायसी करताना लाभार्थ्यांना सर्व्हर संबंधित अनेक तांत्रिक अडचणी येत होत्या. यामुळे KYCची प्रक्रिया थांबली होती. मात्र शासनाने या समस्येची दखल घेऊन सर्व्हरमध्ये सुधारणा केल्या आहेत. त्यामुळे आता दररोज लाखो महिलांची KYC प्रक्रिया सुरळीतपणे पूर्ण होत आहे. शासनाच्या प्रयत्नांमुळे जास्तीत जास्त महिलांना निर्धारित वेळेत ई-केवायसी पूर्ण करणे शक्य झाले आहे. आता ही प्रक्रिया तात्पुरती स्थगित करून लवकरच पुन्हा सुरू केले जाण्याची शक्यता आहे. KYC अपडेटसोबतच योजनेतील महिलांना दिवाळीमध्ये बोनस मिळण्याची शक्यता आहे. काही वृत्तानुसार पात्र महिलांना भाऊबीज ओवाळणी म्हणून बोनस मिळू शकतो. विशेष ज्या महिलांनी नियमितपणे योजनेचे हप्ते घेतले आहेत आणि ज्यांचे KYC वेळेवर पूर्ण झाले आहे, त्यांना या बोनससाठी पात्र मानले जाईल. या व्यतिरिक्त योजनेचा मासिक हप्ता 1,500 वरून 2,100 रुपये पर्यंत वाढवण्याचीही बाब चालू आहे. या दोन्ही निर्णयांमुळे लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरचा हप्ता दिवाळीपूर्वी जमा केला जाईल अशी माहिती मिळाली आहे, ज्यामुळे दिवाळीच्या खर्चाला हातभार लागेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी एक महत्त्वाची योजना आहे.
जी त्यांना आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर बनवण्यासाठी मदत करत आहे. ई-केवायसी आणि कुटुंबाच्या उत्पन्नाचा तपासणीसारख्या नवीन नियमांमुळे योजनेमध्ये अधिक पारदर्शकता येईल. यामुळे केवळ खऱ्या गरजू महिलांपर्यंतच लाभ पोहोचेल. बोनस आणि वाढीव हप्त्याबाबतच्या संभाव्य घोषणेमुळे योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. मात्र सर्व लाभार्थ्यांनी वेळोवेळी ई-केवायसी पूर्ण करून योजनेचे नियम पाळणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात त्यांना मिळणाऱ्या लाभांमध्ये कोणताही खंड पडणार नाही.